पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र यांच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यातील तालुका कार्यकारिणी जाहीर. नमस्कार, मी राम बीडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात ताज्या घडामोडी. दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वैराग तालुका बार्शी जिल्हा सोलापूर येथील रेस्ट हाऊस येथे पत्रकार दिनानिमित्त तसेच राजमाता जिजाऊ यांच्या जन्मोत्सव निमित्ताने औचित्य साधून वैराग येथे पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष माननीय विनोद पत्रे तसेच सोलापूर जिल्हा अध्यक्ष सुनील चांदणे यांच्या मार्गदर्शनाखाली आज वैराग येथे बार्शी येथील विविध कार्यकारिणी तसेच पदाधिकारी यांची पत्रकार समितीवर निवड करण्यात आली. यावेळी सोलापूर जिल्हा अध्यक्ष सुनील चांदणे तसेच सोलापूर जिल्हा कार्य अध्यक्ष किशोर ओहाळ, बार्शी तालुका अध्यक्ष राहुल भालशंकर यांच्या हस्ते बार्शी तालुका उपाध्यक्ष संतोष राजगुरू तसेच तालुका सचिव ओंकार गायकवाड तसेच बार्शी तालुका कार्याध्यक्ष परमेश्वर, संघटक योगेश भालशंकर, वैभव तुळशीराम रणशूर, संघटक महादेव शेळके, संघटक यापदी यांची निवड करण्यात आली. तसेच सर्वच नूतन पदाधिकारी यांची यावेळी यांचा यावेळी एक पेन एक वही पुष्पगुच्छ देऊन तसेच नवनियुक्तीचे पत्र देऊन यांना सन्मानित करण्यात आले. जिल्हा अध्यक्ष सुनील चांदणे यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. तसेच पत्रकार संघटनेविषयी व संस्थेविषयी त्याचे महत्त्व यावेळी पटवून दिले. यावेळी विजय न्यूजचे संपादक मुजम्मिल नसरुद्दीन सय्यद कोठाळकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विश्वनाथ सोनवणे यांनी केले, तर उपस्थितांचे तालुका अध्यक्ष राहुल भालशंकर यांनी आभार मानले. पी एम न्यूजकरिता मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे.